असं म्हणतात ना की सोंग घेतलं सिंहाचं आणि शेपूट धरलं दुसऱ्याचं, अशीच काय परिस्थिती येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत आपल्याला दिसणार आहे. गेल्या काही वर्षात देवेंद्र फडणवीस आणि Raj Thakre यांच्या अनेक भेटी झाल्या, पण त्या भेटीच्या दरम्यान भाजप मनसे युतीबाबत चर्चा सुरू होऊनही युती कधी प्रत्यक्षात उतरलीच नाही. मात्र सोमवारी फडणवीस यांनी Raj Thakre यांची एक महत्त्वाची भेट घेतली, ज्यामुळे एक नवीन वळण पाहायला मिळालं. फडणवीस आणि Raj Thakre यांच्यात सव्वा तास चर्चा झाली आणि युतीच्या चर्चा पुन्हा एकदा सुरू झाल्या. मात्र यावेळी काही वेगळे संकेत आहेत. भाजपकडून Raj Thakre यांचे चिरंजीव अमित ठाकरे यांना विधान परिषदेची ऑफर देण्यात येत असल्याचं समजतंय. भाजपाच्या कोट्यातून राज्यपाल नियुक्त आमदार म्हणून अमित ठाकरे यांना विधान परिषदेवर पाठवण्याची बातमी आहे. आता प्रश्न येतो, भाजप आणि मनसेची युती होणं हाच काय खरा मुद्दा आहे का? या युतीमागे भाजपाला कुठेतरी फायदेशीर राजकारण साधायचं आहे का? राज ठाकरेंना सोबत घेऊन भाजप कसा आणि का पुढे जाऊ इच्छित आहे, हेच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी आमच्या Adhunik Kesari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, सोमवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनसे अध्यक्ष Raj Thakre यांची त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी भेट घेतली. तब्बल सव्वा तास दोघांमध्ये चर्चा झाली. भाजपा आणि मनसेकडून ही केवळ सदिच्छा भेट असल्याचं सांगितलं गेलं, पण राजकीय वर्तुळात चर्चा काही वेगळ्याच रंगल्या. खरं तर गेल्या चार वर्षात फडणवीस आणि Raj Thakre यांच्या भेटीवरून अशाच बातम्या झळकत राहिल्या, पण प्रत्यक्षात भाजप मनसे युती झालीच नाही. मात्र यावेळी चित्र थोडं वेगळं दिसतंय, कारण भाजपने Raj Thakre यांचे चिरंजीव अमित ठाकरे यांना विधान परिषदेवर पाठवण्याची ऑफर दिल्याची माहिती आहे. राज्यपाल नियुक्त आमदारांच्या पाच जागांपैकी एक जागा अमित ठाकरेंना देण्याचा प्रस्ताव भाजपाने दिल्याचं बोललं जातंय. यावरून भाजप आणि मनसेमध्ये काहीतरी शिजतंय हे स्पष्ट दिसतंय. आता या वाटाघाटीमध्ये अमित ठाकरेंना आमदारकी तर मिळणार असं समजू, पण भाजपाला काय मिळणार? चिरंजीव अमित ठाकरेंना आमदारकी देऊन भाजपाला काय मिळवायचं? तर मंडळी, Eknath Shinde आणि भाजपाचं नातं दोन हजार बावीस मध्ये अधिकृत झालं. शिंदेंना मुख्यमंत्री पद मिळालं, पण निर्णय क्षमता फडणवीसांकडेच राहिली. मात्र गेल्या काही महिन्यात शिंदेंनी स्वतःच वेगळं वजन निर्माण केलंय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून शिंदेंनी संयमाने घेतलेली भूमिका, जनतेत कॉमन मॅन म्हणून त्यांची निर्माण झालेली ओळख आणि लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या तुलनेत चांगला स्ट्राईक रेट ठेवल्यामुळं भाजपला शिंदेंचे पंख छाटण्याची गरज भासली आणि त्यासाठीच Raj Thakre योग्य पर्याय ठरतात. विधानसभा निवडणुकीत मनसेच्या उमेदवारांमुळे शिंदेच्या दहा जागांवर नुकसान झालं. याचा अर्थ भाजपाला मुंबई महानगरपालिकेतही मनसेचा असाच उपयोग करून घ्यायचा आहे.
दिल्लीत अरविंद केजरीवाल यांना जसा धक्का दिला तसा मुंबईत उद्धव ठाकरेंना झटका द्यायचा आहे. मात्र Eknath Shinde यांची मुंबईत म्हणाव तेवढी ताकद नसल्यामुळं त्यांची मदत होणं भाजपाला कठीण वाटतंय. भाजपाला मुंबई महानगरपालिकेत असा विजय मिळवायचा आहे की कोणत्याही शिवसेनेची गरज त्यांना भासली नाही पाहिजे. आता हे नेमकं कसं शक्य होईल, तर मनसे आणि शिवसेनेच्या शिंदेचे उमेदवार असे उभे करायचे की भाजपाला त्यांना हवा असा आकडा गाठता आला पाहिजे आणि जर असं झालं तर भाजपाला त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. उद्धव ठाकरेंना मुंबई महानगरपालिकेत वीस पंचवीस जागांवर शिंदेचे उमेदवार डॅमेज करू शकतात, तर चाळीस जागांवर मनसेचे उमेदवार डॅमेज करू शकतात. मराठी बहुल भागात जिथे उद्धव ठाकरे यांचे उमेदवार निवडून येऊ शकतात अशा ठिकाणी मतांचं विभाजन करण्यासाठी मनसेचा उपयोग भाजपाला होऊ शकतो. तसंच महापौर बसवताना कोणाशी अटी शर्तीची गरज भासणार नाही एवढ्या जागा भाजपाला निवडून आणायच्या आहेत. उद्धव ठाकरे यांची सत्ता स्वबळावर उलथवली असंही कुठतरी त्यांना सिद्ध करून दाखवायचं आहे. आता मंडळी, शिंदेंनी शिवसेनेवर दावा ठोकला तर खरा, पण ठाकरे नावाचा ब्रँड त्यांच्या पाठीशी उभा राहिला नाही. लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या पक्षाने चांगली कामगिरी केली. विधानसभा निवडणुकीतही मराठी मतदार अजूनही ठाकरे नावाशी जोडलेले आहेत असं दिसलं आणि त्यामुळंच भाजपाला जर मुंबई महापालिकेवर विजय मिळवायचा असेल तर हा ठाकरे नावाचा ब्रँड त्यांच्याजवळ असणं गरजेचं होतं. पण इथं भाजप उद्धव ठाकरेंना नव्हे तर राज ठाकरेंना जवळ करण्याच्या तयारीत आहे आणि यामुळंच Raj Thakre आणि फडणवीसांची भेट मनसे भाजप युतीचा नवा अंक असल्याचं म्हटलं जातंय. म्हणजे आता या युतीमागे फायदे तोटे काय आहेत याचंही गणित मांडलं जातंय. जर ही युती झाली तर भाजपाचा काय फायदा होईल? म्हणजे या युतीमुळं उद्धव ठाकरेंच्या मतांमध्ये फूट पाडल्या जाऊ शकते आणि मनसेच्या मदतीनं मुंबई महापालिकेत सत्ता मिळवली जाऊ शकते. तसंच भाजप Eknath शिंदेंना राजकीय मर्यादा दाखवण्याची संधीही यातून साधू शकतो. आता मनसेचा काय फायदा, तर या युतीतून अमित ठाकरेंना विधान परिषदेवर आमदारकी मिळण्याची संधी मिळू शकते आणि आगामी निवडणुकांसाठी आर्थिक आणि राजकीय पाठिंबा मिळाल्यामुळं मुंबई महापालिकेतही ताकद वाढण्याची संधी आहे. आता या युतीमुळं मनसे आणि भाजपचा फायदा जरी होत असला तरी Eknath Shinde यांचं चांगलंच नुकसान होणार आहे. मुंबई महापालिकेत शिवसेना म्हणून स्वतंत्र ताकद निर्माण करायची संधी कमी असून भाजपच्या रणनीतीत साईडलाईन होण्याची शक्यता असल्यामुळं शिंदेंना इथे डच्चू मिळू शकतो. तर उद्धव ठाकरेंनाही ही युती न परवडणारी आहे. Uddhav Thackeray versus Manase versus Shinde यांमध्ये मतविभाजनामुळे ठाकरेंच्या जागांवर चांगलाच परिणाम होऊ शकतो. तसंच या युतीमुळे भाजपाला शिवसेनेशिवाय मुंबई महापालिकेत सत्ता मिळवायची संधी मिळू शकते. मंडळी, मनसे भाजप युतीचा नवा अंक सुरू होतोय असं वाटतंय. मुंबई महापालिका जिंकण्यासाठी ही युती भाजपाला उपयोगी पडेल का?
हे लवकरच स्पष्टही होईल. पण तुमचं मत काय? मनसे आणि भाजपची ही युती प्रत्यक्षात होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या राजकीय विश्लेषणासाठी Adhunik Kesari यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत एखाद्या वेगळ्या विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद.